नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही पाहतच असाल की आज एक मी नोटीस काढलेली आहे की NEET2024 अशी नोटीस काढलेली आहे आणि रिझल्ट संदर्भात NTAचे स्पष्टीकरण नेमकं काय आहे त्याच्याबद्दल आज मी तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. अगदी कालच 6 तारखेला NTAने उत्तर पण दिलेलं आहे. बऱ्यापैकी तमाम जे आपले भारतामधले जे विद्यार्थी 2024मध्ये एक्झाम देत होते ते सगळ्यांनी क्वेश्चन्स केला होता आणि त्या प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर त्या NTAने टाकलेलंच आहे. तर ती पूर्ण अगदी तुम्हाला वेबसाईटवर मी काढलेलंच आहे आणि ट्विटरवरती पण खूप चर्चा चालूच आहे त्याच्याबद्दल. तर त्या अगदी ज्या काही आपल्या महाराष्ट्रीयन तमाम विद्यार्थी जे आत्ता पाहत आहेत त्यांच्यासाठी ही खूप अगदी इम्पॉर्टन्स व्हिडिओ राहणार आहेत. अगदी तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की अगदी मी पूर्ण स्क्रीनवरती काढलेलं आहे. तर अगदी तुम्हाला पूर्ण मी NTAची न्यूज अगदी पूर्ण वाचून दाखवते आणि ह्या संदर्भामध्ये अगदी तुम्हाला डिटेल्समध्ये पूर्ण तुम्हाला मराठीतून पण समजून सांगते. तर इथे NTAची ही नोटीस आलेली आहे आणि तुम्ही ते डेट पाहू शकता. अगदी प्रेस रिलीज झालेली आहे 6 जून 2024ला, म्हणजे काल. ओके, तर ही गुरुवारी ही नोटीस उशिरा संध्याकाळी आली होती. तर त्या संदर्भामध्ये बऱ्यापैकी चर्चा चालूच आहे, पण बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्र विद्यार्थ्यांना माहिती नाही आणि बरेच मला 2 दिवसापासून कॉल येत आहेत की मॅडम, आम्हाला काय होणार आणि आम्हाला मार्क एवढे पडलेत, आम्ही इलिजिबल आहे जस्ट, आम्हाला कुठे ॲडमिशन मिळेल का नाही, किंवा पेपर री चेकिंग परत एकदा रिझल्ट लागेल की नाही, किंवा एक्झाम परत री एक्झाम होईल का नाही, ह्याच्या संदर्भात खूप साऱ्या मोठ्या संख्येने मला कॉल येत आहे. तर त्याच तमाम आपल्या महाराष्ट्रीयन सर्व विद्यार्थ्यांना अगदी मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते, तर तुम्ही ही नोटीस नक्की बघा आणि समजून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर इथं रिगार्डिंग इन्क्वायरी ऑफ कॅन्डिडेट्स दिलेली आहे, NEET UG 2024 result declare on 4 जून असं हे त्यांनी पूर्ण काढलेलं आहे. त्या नोटीसमध्ये अगदी त्यांनी 5 पॉईंट महत्त्वाचे सांगितलेले आहेत. तर ते कोणते 5 पॉईंट्स महत्त्वाचे आहेत ते पूर्ण अगदी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून वाचून दाखवते. तर तुम्ही पुढे पाहू शकता स्क्रीनवरती, NEET UG 24 conduct by the National Testing Agency NTA. तर हे 5 मेला कंडक्ट केले होते आणि टायमिंग पण इथं दिलेलं आहे आणि किती सिटीमध्ये, 4750 या सेंटर आणि 571 सिटीजमध्ये एक्झाम्स कंडक्ट केलेली होती आणि जवळजवळ 24 लाख विद्यार्थी, एवढ्या मोठ्या सगळे संख्येने विद्यार्थी यावर्षी उपस्थित होते एक्झामला. आणि इथे पॉईंट्स त्यांनी दिलेले आहेत. तर ते कोणते पॉईंट्स आहेत अगदी मी तुम्हाला वाचून दाखवते. तर नंबर 1 पॉईंट आहे कट ऑफ NEET2024. अगदी कट ऑफबद्दल त्या NTAने त्याबद्दल सविस्तर सांगितलंच आहे. आणि पुढे अगदी मी तुम्हाला सांगते, कट ऑफ इन्क्रीज झाला ही सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्या इन्क्रीज जो कट ऑफ झालेला आहे त्याच्या संदर्भामध्ये जास्त त्यांनी काही स्पष्टीकरण दिलेलं नाही NTAने. आणि ज्या विद्यार्थ्यांना मार्क जास्त पडलेले आहेत आणि कसे पडलेले आहेत ते पण मी तुम्हाला पुढे सांगते अगदी स्क्रीनच्या माध्यमातून. तर अगदी ही नोटीस पूर्ण तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे लक्षात येईल. तर कट ऑफ 2024चा दिलेला आहे. तर cut off score are determined based on overall performance of candidate. Each year increased in cut off reflect असं त्यांनी दिलेलं आहे. आणि कॉम्पिटेटिव्ह Naturals of the examinations and the performance standard achieved by the candidate असं त्यांनी दिलेलं आहे. तर इथे खूप मोठ्या संख्येने, जास्त म्हणजे 24 लाख विद्यार्थी बसलेले होते आणि त्या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी परफॉर्मन्स चांगला दिलेला आहे असंच त्यांनी त्या नोटीसमध्ये सांगितलं आहे. आणि cut off and average marks of qualified candidate हे दोन 720 मार्काची जी एक्झाम आहे त्याच्यामध्ये व्हेरी इच इयर असं त्यांनी दिलेलं आहे. आता हा मी पूर्ण हा चार्ट तुम्हाला समजून सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पूर्ण हा चार्टमध्ये त्यांनी काय दिलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, इयर ऑफ the examination दिलेले आहे आणि ॲव्हरेज मार्क 720 क्वालिफाय कॅन्डिडेट दिलेले आहेत आणि इथं minimum score qualified in UR category दिलेली आहे. प्रत्येकाची कॅटेगरीनुसार त्यांनी सांगितलं आहे. आणि प्रत्येक हे इयर ऑफ the examination म्हणजे त्यांनी NTAने जवळजवळ मागच्या 4 वर्षाचा त्यांनी काढलेला आहे. तर 2020मध्ये आपण पाहूया किती विद्यार्थी क्वालिफाय झाले होते आणि त्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ काय होता. तर जवळजवळ 2.97, 297.18 हा ॲव्हरेज आहे कॅन्डिडेटचा आणि त्याचा कट ऑफ 2020ला 147 होता. आणि 2021चा पण पाहू शकता, त्यापेक्षा 1 लाखाने विद्यार्थी कमी होते, तर 286.13 असे विद्यार्थी होते. आणि त्या वर्षीचा 21चा म्हणजे ते करोनाच्या पिरियडमधला काय होता 2021, त्यामध्ये कॅन्डिडेट्सचं कॅटेगरी पण थोडीशी कमी झालेली तर पाहायला भेटते. कट ऑफ म्हणजे 138वरती गेलेला होता. आणि 2022चा तुम्ही इथे पाहू शकता, तर तिथेही 25 लाख म्हणजे 259.00 असं त्यांनी क्वालिफाय कॅन्डिडेट्स काढलेले आहेत आणि तिथे कट ऑफ पण खूप लो गेला होता, 117लाच त्यावर्षी 22ला कट ऑफ गेला होता. आणि 2023ला तुम्ही म्हणजे लास्ट इयरला तुम्ही पाहू शकता, तर 279.41 असं त्यांनी क्वालिफाय कॅन्डिडेट्स काढलेले आहेत ॲव्हरेज मार्कवरून आणि त्यांचा कट ऑफ तुम्ही ते पाहू शकता, 137 हा मिनिमम होता 2023चा. आणि ते 2024चा पण इथे त्यांनी दिलेला आहे. तर इथे सर्वात जास्त त्यांनी इथे ॲव्हरेज काढलेला आहे क्वालिफाय कॅन्डिडेट्स, तर म्हणजे 323.55 त्यांनी काढलेला आहे आणि म्हणून इथे कट ऑफ 164 असा गेलेला आहे ओपन कॅटेगरीचा. तर हे पूर्ण त्यांनी त्या क्लेरिफाय त्यांनी NTAने दिलेलंच आहे. आणि पुढे आणि त्यांनी काय सेकंड पॉईंट्स काय सांगितलं आहे त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला आज डिटेलमध्ये सांगते. तर हा सेकंड पॉईंट्स तुम्ही अगदी रीड करू शकता. Compulsory mark for loss of time, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचा टाईम लॉस झालेला आहे. बऱ्यापैकी तुम्ही ऐकून असाल की प्रत्येक बऱ्यापैकी 4-5 स्टेटमध्ये विद्यार्थ्यांना पेपर थोडासा लेट मिळालेला आहे, म्हणजे 10 ते 15 मार्कांनी, सॉरी, 10 ते 15 मिनिटांनी पेपर लेट मिळाला असेल, म्हणून त्यांना बोनस मार्क पण देण्यात आले आहे असंही त्यांनी तिथे क्लेरिफिकेशन दिलेलं आहे NTAने. तर लॉस ऑफ टाईम त्यांनी असं हे मेन्शन केलेलं आहे आणि ते तुम्ही रीड करू शकता. Few writ petitions were filed by the candidate of NEET UG 24 before the Honourable High Court of Punjab इथे दिलेले आहे. सिटीचे नाव पण दिलेले आहे. तर पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि छत्तीसगड हे raising concern of loss of examination time during the conduct of NEET 2024 असं त्यांनी दिलेले आहे. जेव्हा नीट आपली 5 तारखेला झाली होती फ्यू एक्झाम सेंटर्समध्ये तो लॉस ऑफ टाईम तिथे झालेला होता. तर हे पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि छत्तीसगड अशा ठिकाणी त्यांना तिथल्या विद्यार्थ्यांना पेपर त्यांना 10 ते 20 मिनिटांनी लेट मिळाला होता, म्हणून त्यांचा वेळ वाया गेलेला आहे आणि ते लॉस ऑफ टाईम, त्यामुळे त्या तिथे विद्यार्थ्यांना तिथे बोनस मार्क दिलेले आहेत. तर कशा प्रकारे दिलेले आहेत, अगदी तुम्ही अगदी स्क्रीनवरती पाहू शकता. इथे candidate through the right representation submitted NTA required careful considerations of, इथं पूर्ण दिलेले. अगदी ही तुम्ही नोटीस पूर्ण वाचा, म्हणजे तुम्हाला हे पूर्ण कळेल, कारण ही नोटीस मी पूर्ण रीड करत असेल तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. आम्हाला तुमचे पुढचे पॉईंट्स पण मला कव्हर करायचे आहेत, तर मी अगदी नेक्स्ट थर्ड पॉईंट तुम्हाला डायरेक्ट घेऊन येते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि ते पण सेकंड पॉईंटमध्ये पण त्या विद्यार्थ्यांनी असं दिलेलं आहे, committee considers the representations of the basis of reports काय त्यांनी दिलेले आहे, CCTV असं त्यांनी पूर्ण अगदी हे तुम्ही एक्झाम सेंटरवरती जे ज्या गोष्टी होतात त्या सगळ्या त्यांनी ते सांगितलेलेच आहेत. आणि इथे इस्टॅब्लिश्ड होणार ॲपेक्स कोर्ट असं दिलेलं आहे आणि जजमेंट डेट आहे 13/6/18ला पण हे असंच झालं होतं मागे आणि तिथेही त्यांनी 1563 कॅन्डिडेट दिलेले आहेत. तर 2018ची गोष्ट आहे ही, तर तेही NTAने क्लिअर केलेलं आहे. तर 2018मध्ये पण असंच झालेलं होतं, त्या कॅन्डिडेट्सच्या विद्यार्थ्यांना कम्पेअर लॉस ऑफ टाईम झालेला होता त्यावर्षी पण, त्याही विद्यार्थ्यांना त्यांनी जवळजवळ such candidate very 20 to 720 March जे विद्यार्थी होते, ओके, आणि टू कॅन्डिडेट्स आर हॅपन असं दोन विद्यार्थ्यांमध्ये झालं होतं, त्यामुळे त्यांना पण त्यावर्षी बोनस मार्क दिले होते. आणि मग इथे बऱ्यापैकी क्वेश्चन्स केलेले आहेत तमाम, जे तुम्ही यूट्यूब चॅनलवरती पाहतच आहे. 718 आणि 719 मार्क कसे विद्यार्थ्याचे येत आहेत रिस्पेक्टिव्हली. तर हे कंपनी अगदी कंपल्सरी मार्क्स त्या विद्यार्थ्यांना दिलेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांचे अगदी 690 किंवा 700 असे मार्क होते आणि त्यांचा 10 ते 20 मिनिटाचा टाईम लॉस झाला होता, त्यांना तिथे बोनस मार्क देऊन त्यांना 718 आणि 719 असे हे बोनस मार्क देण्यात आलेले आहेत, असं NTAने क्लिअर इथं दिलेलं आहे. ओके, तर हे अगदी तुम्ही रीड करून पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि पुढची नोटीस आणखीन इथे थर्ड नोटीस पण इथे दिलेली आहे. मी तुम्हाला थर्ड नोटीस वाचून दाखवते. आणि मी आणखीन एक सांगते की बिहारमध्ये पण पेपर लीक झाला होता, अशी ही बातमी बऱ्यापैकी सोशल मीडियावरती पसरलेली होती, पण ती पण त्यांनी NTAने ती नोटीस पण फेटाळलेली आहे. आणि थर्ड पॉईंट तुम्ही ते पाहू शकता, टॉपर इन NEET2024, याच्याबद्दल पण त्यांनी क्लेरिफिकेशन दिलेलंच आहे. तर इथं त्यांनी दिलेलं आहे 2023मध्ये was 20 lakhs 38,596 असे विद्यार्थी जवळजवळ त्यावर्षी विद्यार्थी 2023मध्ये ॲपिअर केले होते एक्झाम्स, कॅन्डिडेट हू ॲपिअर, आणि 24मध्ये इन्क्रीज झालेले आहेत, तर खूप मोठ्या संख्येने वाढलेले आहेत. तर जवळजवळ 23,33,297 एवढे विद्यार्थी ह्यावर्षी अपियर केले होते नीट एक्झाम. आणि increase in candidate naturally led to an increase high score due to large proof of candidate असं त्यांनी दिलेलं आहे. तर म्हणजे 2023च्या तुलनेमध्ये 2024मध्ये खूप मोठ्या संख्येने वाढ असल्यामुळे इथे कट ऑफ पण हाय गेलेला आहे, असं त्या NTAने क्लेरिफिकेशन ह्याच्या नोटीसमध्ये दिलेलं आहे. आणि पुढे तुम्ही पाहू शकता, NTAने received 13,373 challenges provisional answer key, one questions in physics असं त्यांनी दिलेलं आहे. जवळजवळ एवढ्या विद्यार्थ्यांनी, मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी चॅलेंज केलं होतं अगदी प्रोव्हिजनल आन्सर की आल्यानंतर. आणि वन क्वेश्चन जो आलेला होता फिजिक्समध्ये, त्यामध्ये पण बऱ्याच गोष्टी difference in the old and new editions असे जे NCERT आपले जे सिलेबस होता न्यू आणि ओल्ड एडिशन, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण याच्याबद्दल डिटेल्समध्ये माहिती सांगितलीच आहे. कसे फिजिक्समध्ये 20 मार्क्स विद्यार्थ्यांना बोनस दिलेले आहेत NCERT बुक्सवरून. जो क्वेश्चन्स न्यू येणार होता न्यू ओल्ड बुकमधून, पण तो ओल्ड बुकमधून आल्यामुळे फिजिक्समध्ये, तर त्यामध्ये पण विद्यार्थ्यांनी जवळजवळ चॅलेंज टाकलं होतं 13,373 विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थ्यांना पण त्यांनी बोनस मार्क दिलेले आहेत असं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि subject experts held that two options be taken as correct in place of one options for this questions असं त्यांनी इथे सांगितलं आहे. तर जवळजवळ अगदी मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती पुढे तुम्हाला अगदी झूम करून दाखवते, म्हणजे तुम्हाला ही गोष्ट लक्षात येईल. तर कोणती गोष्ट आहे ते? तर out of 67 student candidates 720पैकी 720 मिळालेच आहेत, हे प्रत्येकाला माहिती आहेत. आणि एवढे विद्यार्थी मोठ्या संख्येने यावर्षी अपेअर केलेले आहेत आणि एवढ्या विद्यार्थ्यांना इथे पडलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आणि 44 are account of the revisions in one answer key of the physics, म्हणजे जवळजवळ 44 मुलं जी आहेत त्यांनी रिपीट केलेले मुलं पण आहेत आणि त्या फिजिक्समध्ये त्या विद्यार्थ्यांना बोनस मार्क त्यांनी दिलेले आहेत. काही त्यांचे सम्स टाइम्स लॉस गेल्यामुळे पण तिथं त्यांनी मार्क जास्त दिलेले आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. आणि six are the account compare marks for loss of time, आणि सहा विद्यार्थ्यांना ते लॉस ऑफ टाईम झालेला असं म्हणून त्यांनी सहा इथे विद्यार्थ्यांचं इथे मेन्शन केलेलं आहे. हे पण त्यांनी NTAने क्लिअर केलेलं आहे. आणि पुढची तुम्ही नोटीस मी अगदी तुम्हाला इथे सांगते. तर इथे त्यांनी आणखीन एक इथे नोटीस दिलेली आहे. It is the mention that topper are the across the country highlighted in the press release date 4/6, म्हणजे ज्या दिवशी 4/6ला त्यांनी प्रेसने रिलीज केलं होतं, तर ते काय केलं होतं तर पुढे मी तुम्हाला सांगते. आणि 4 नंबर दिलेला आहे, डिक्लेरेशन्स ऑफ रिझल्ट 4 तारखेला and transparency in the examination process. म्हणजे त्यांनी असं सांगितलं आहे की आम्ही डिक्लेअर केलेला आहे रिझल्ट 4 तारखेलाच आणि त्याची ट्रान्सपरन्सी एक्झामिनेशन प्रोसेस काय आहे ती अगदी आम्ही तुम्ही क्लिअर आम्ही सांगितलेलीच आहे. आणि ती इथे NTAने या नोटीसच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्र आपल्या भारतातल्या आणि महाराष्ट्र विद्यार्थ्यांनाही त्यांनी सांगितलेलं आहे की 4 तारखेलाच का त्यांनी रिलीज केली आहे. तर as per practice, the result NTA examination including NEET UG declare at the earliest Completions of necessary check in the result processing post the answer key challenge आणि NTA manage to declare the result 23 lakhs candidate within the 30 days असं त्यांनी दिलेलं आहे. आणि ते म्हणतात की आम्ही फक्त नीटचीच एक्झाम, नीटच्या स्टुडंटचं एक्झामचं आम्ही रिझल्ट लवकर डिक्लेअर केला नाही, तर आम्ही JEE main 2024 जे सीझन 1 होतं त्यांचाही रिझल्ट आम्ही 11 डेजमध्येच रिझल्ट आम्ही डिक्लेअर केला आहे आणि सीझन 2 वाल्यांचं आहे जे एक्झाम ते 15 डेजमध्ये डिक्लेअर केलेलं आहे असं त्यांनी क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. अगदी 30 डेजमध्येच त्यांचा रिझल्ट त्यांच्याकडे तयार होता म्हणून त्यांनी 4 तारखेला लवकर त्यांनी रिझल्ट डिक्लेअर केला आहे असं त्यांनी NTAनी ह्याच्यामध्ये नोटमध्ये सांगितलं आहे. Result of NEET UG has been proceed as per established the process असं त्यांनी तिथे नोटीसमध्ये दिलेलं आहे. तर हे झाला चौथा पॉईंट्स विद्यार्थी मित्रांनो. आणि पुढचा पाचवा पॉईंट्स आणखीन त्यांनी इथे दिलेलं आहे आणि ते नोटीस पण तुम्ही इथे पूर्ण अगदी पाहू शकता. तुम्ही इथे नोटीस त्यांनी काय दिली होती तर 13/6/2018ला पण त्यांनी इथं दिलेलं होतं की एक 1563 candidate, sorry ही नाही, फिफ्थ पॉईंट्स तुम्हाला मी वाचून दाखवते. हा फिफ्थ पॉईंट्स आहे. तर इथे NTAने आणखीन हा इथे एक नोटीस दिलेली आहे, ते कोणती आहे? NTA has a spend procedure of transparency across and all examinations, necessary information is shared the candidates through advance city intimations असं दिलेलं आहे. तर इंटिमेशन त्यांनी दिलं होतं कोणतं, तर advance city intimations, admit card, advisor of for examinations, display of scanner copy, OMR sheets, recorded responses, candidates objections to provide answer key, published final answer key, official website आणि sending scanned the OMR answer sheet आणि स्कॅन स्कोर कार्ड असं थ्रू ईमेल असं हे पूर्ण त्यांनी नोटीस दिलेली आहे. आणि further the statistics are shared the candidates and publish through regularly press release असं दिलेलं आहे. सेम हॅज अडॉप्टेड NEET 2024 असं दिलेलं आहे. ओके, तर हे पूर्ण तुम्ही बघा, वाचा आणि नाही कळलं तर मला कमेंट्समध्ये पण विचारू शकता. ओके, आणि फिफ्थ त्यांनी असा पॉईंट्स हा दिलेला आहे, अगदी अगदी इम्पॉर्टन्स आहे, तुम्ही पाहू शकता. Fifth point regarding unfair means cases, म्हणजेच हा फिफ्थ पॉईंट त्यांनी असं दिलेलं आहे की म्हणजे अनफेअर म्हणजे जे काही विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे की आमचे 6 मे 2024 has not been any paper leak झालेला आहे असेही त्यांनी अनफेअर सांगितलेलं आहे. तिथे सोशल मीडियावरती करंटली अगदी चालू आहे, तर त्याच्याबद्दल पण त्यांनी ते या नोटीसमध्ये क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. तो अगदी तुम्ही ही पूर्ण नोटीस पूर्ण वाचा आणि लक्षात घ्या, म्हणजे कारण मी पूर्ण गोष्ट तुम्हाला एकदम वाचून क्लिअर करेल तर व्हिडिओ खूप आपला मोठा होत आहे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी ह्या नोटीसबद्दल काही डाऊट्स असेल अगदी तर ते तुम्ही मला विचारू शकता. अगदी त्यांनी NTAने has a register cases against इथे केलेली आहे आणि जे स्टेट पोलीस किंवा NTA has been extended supported required against the investigation cases the pertainingly of NEET UG 2024 असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते पुढे तुम्ही NTAने अगदी नोटीस पूर्ण 6 मे 2024 stating that there has been any paper leak असं दिलेलं आहे. कुठलाच पेपर तिथे लीक झाला नव्हता असं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि हे सोशल मीडियावरती पण बऱ्यापैकी सांगितलेलं आहे. तर आणि करंटली जे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आमच्या पोलीस इन्क्वायरी, तर त्यांच्याकडनं जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथं काही सांगू शकत नाही असं त्यांनी ते सांगितलं आहे. आणि जवळजवळ विद्यार्थ्यांना इथे जवळजवळ विद्यार्थ्यांना तुम्ही 1500पेक्षा जास्त मुलांना मार्क दिलेले आहेत आणि बोनस मार्क दिलेले आहेत असं NTAने सांगितलेलंच आहे. आणि ज्या मुलांना लेट पेपर मिळालं त्याही विद्यार्थ्यांना बोनस मार्क दिलेले आहेत. तर जवळजवळ 44 विद्यार्थी एक 4-5 सेंटरवरती आणि काही कमी सेंटरवरती असेल त्यांना 6 विद्यार्थी असं काही मुलांना बोनस मार्क दिलेले असे सांगितलं आहे. पण ज्या विद्यार्थ्यांना अगदी याच्याबद्दल थोडंसं आणखीन डाऊट असेल किंवा काही क्लेम करायचं असेल तर तुम्ही नक्कीच RTIला तुम्ही अगदी कंप्लेंट करू शकता आणि तुम्ही RTI लावून तुम्ही अगदी विचारू शकता अगदी तुमचे क्लेरिफिकेशन्स. तर ओके मित्रांनो, एवढाच मी विषयी आज मी NTAने जी नोटीस आणली होती त्याच्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये तुम्हाला सांगितलं आहे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी जस्ट एलिजिबल असतील, 164 अबोव मार्क पडलेले असतील आणि त्यांना MBBSच करायचं असेल किंवा ज्या मुलांना BMS करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. तुमचं डीम्ड कॉलेजमध्ये अगदी कर्नाटका, चेन्नई, पॉंडिचेरी, हैदराबाद ह्या साईडला मी स्वतः ॲडमिशन करून देईल आणि तुमचं MBBS होण्याचं स्वप्न मी पूर्ण करील. तर ओके मित्रांनो, मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. ज्या काही मुलांना कॉन्टॅक्ट करायचा आहे तरी नक्कीच माझ्या ह्या नंबरवरती तुम्ही मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला अगदी कॉल मेसेज करून विचारू शकता आणि तुमचं MBBS करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. अगदी प्रायव्हेट आणि डीम्डमध्ये पण मी स्वतः जाऊन ॲडमिशन करून देते. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना BMSला पण कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये घ्यायचं त्याही विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. एवढंच आहे मित्रांनो, आज मी ही नोटीस घेऊन आले होते. सगळे तुमचे फ्युचर डॉक्टर होण्याचे स्वप्न पूर्ण होणारच मी अशी तुम्हाला अपेक्षा सांगते आणि एवढंच बोलून मी माझा हा व्हिडिओ थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.